नमस्कार, मी नितेश डोंगरे. आज आपण आहोत कर्मयोगी संत गाडगे महाराज यांच्या जन्मभूमीत. एकंदरीत संपूर्ण जगाला स्वच्छतेचा मार्ग दाखवणारे आणि सत्याचा शोध करत खरंच माणसाने कसं जीवन जगावं ह्याचं ज्वलंत उदाहरण म्हणजेच कर्मयोगी गाडगे महाराज. त्यांचे प्रत्यक्ष नातू आपल्यासोबत आहेत. आपलं नाव काय नेमकं आणि काय तुम्हाला सांगावंसं वाटतं?
मी हरिनारायण सुखदेवराव जानोरकर, गाडगेबाबांचे नातू. या गावामध्ये गाडगेबाबांचा जन्म झाला आणि जन्म झाल्यानंतर इथं गाडगेबाबांच्या जवळ, वडिलांच्या जवळ पा साठ एकर शेती होती आणि त्या काळात साठ एकर शेती मोठेपणात गाडगेबाबाच्या म्हणजे वडिलाच्या मोठेपणात ते सर्व कर्जात गेली. आणि नंतर बा गाडगेबाबाचे वडील भूमिहीन झाले. गाडगेबाबा आठ वर्ष असताना इथून त्यांचे मामा दापुऱ्याला घेऊन गेले आईला आणि त्यांना. त्याच्यानंतर त्यांनी ते तिथंच त्यांना सगळं उपदेश झाला. त्यानंतर काही दिवसानंतर एकोणीसशे छप्पनमध्ये चौपन्नमध्ये बाबा या गावात आले होते असे आमचे वडील सांगत होते. त्यानंतर गाडगेबाबांनी या गावासाठी इथं एक मोठं काहीतरी बा घाट व्हावा म्हणून ते स्वप्न आज पुरं झालं. इथं घाट तयार झालेला आहे त्या ठिकाणी नदीवर तिथं त्या ठिकाणी एवढे मोठ्या सरकारनं बिल्डिंगा अठरा कोटी रुपयाचा निधी दिला.
हो, नक्कीच ते वृद्धाश्रम आहे असं बघितलं.
त्या बिल्डिंगमध्ये नक्की काय व्हावं, कारण त्याच्यात अजून सध्या काही अशी योजना आखली नाही. माझी इच्छा अशी आहे या गावामध्ये एक अठा मोठा एक दवाखाना व्हावा. या परिसरात पंचवीस खेडे आहेत. या परिसरात दवाखान्याचा अजिबात व्यवस्था नाही आहे. पी एच सी दवाखाना आहे, त्याच्यामध्ये काही व्यवस्था नाही. तिथं इथं ॲक्सिडेंट होतं, अटॅकचे बिमाऱ्या येतात, अधिक अशा लागून रोगा होतात. अशा ठिकाणी बाबाच्या गावामध्ये बाबाच्या नावावर एक मोठा सरकारने दवाखाना बांधावा. त्या खा ठिकाणी आता बिल्डिंग आहे, त्या ठिकाणी स दवाखाना द्यावा. आणि या गावात शिक्षणाची व्यवस्था नाही आहे. शिक्षण फार कमी असल्याकारणाने इथं शिक्षण व्यवस्था नसल्याकारणानं बाहेरगावात पुरीला पोरांना जावं लागते. दर्यापूर, अंजनगाव, अमरावती या ठिकाणी जाते. या ठिकाणी जर शिक्षणाची व्यवस्था केली, गाडगेबाबांनी सांगितलं जेवणाचं ताट मोडा, बायकोले कमी व्हा तर लुगडं घ्या, युवाले पाहुणचार करू नका, पण लेकराला शाळेत घातल्या बिगर राहू नका. आज ते परिस्थिती नाही आहे का जेवणाचं ताट मोडाची परिस्थिती नाही आहे. पण या गावच्यासाठी, या खडे विभागासाठी इथं जर शिक्षणाची व्यवस्था केली, एखादा मुलांसाठी शासकीय I T I जर दिला तर त्या बिल्डिंगमध्ये होऊ शकते. शिक्षणासाठी जर व्यवस्था केली तर होऊ शकते. कारण बिल्डिंग भरपूर झाले आहेत, मोठे मोठे बिल्डिंग, आज तेरा बिल्डिंग आहेत तिथं. त्या तेरा बिल्डिंगमध्ये तिथं त्यांनी एक असं व्यवस्था करायला पाहिजे, ग्राम स्वच्छता अभियान म्हणून ट्रेनिंग सेंटर द्यायला पाहिजे तिथं, की भावाच्या नावावर, गाडगेबाबाच्या नावावर तिथं ग्राम स्वच्छता ट्रेनिंग सेंटर, स्वच्छता सेंटर द्यावं.
नक्कीच नक्कीच.
आणि या गावात विशेष म्हणजे परिसरात त्या ठिकाणी घाट झालेला आहे. आता त्या घाटावर पुलकम बांधारा बांधायला पाहिजे. त्या घाटासाठी पाणी असल्याशिवाय घाटाची मजा येणार नाही.
म्हणून त्या ठिकाणी पूलकम बांधारा द्यावा एक शास सरकारने. अशी व्यवस्था जर केली, अशा या गावासाठी व्यवस्था जर केली तर सर्व होऊ शकते. सरकारनं लक्ष दिलं तर होऊ शकते. तर इथं परिस्थिती कशी आहे, सर्व लोक गरीब आहेत, शेतकरी, कास्तकार आहे, मजूर आहे. या ठिकाणी स्वतः तर काही करू शकत नाही. आयुर्वेदिक दवाखाना दिला किंवा कॉलेज दिलं, म्हणजे जसं म्हणतात ते दवाखान्याचं का कॉलेज ना आहे, ते कॉलेज जर दिलं तर त्या ठिकाणी होऊ शकते.
Medical college medical college
हां, medical college दिलं, हे जर व्यवस्था केली तर ही होऊ शकते. शिक्षणाची व्यवस्था केली, आता इथं बारावीपर्यंत शाळा आहे, बारावीपर्यंत शाळा आहे, त्या पूर्व इथं काही शिकू शकत नाही. इथं जर समजा तर दारापुरा जसं दादा दादा गव गवई साहेबांना जसं मोठ्या मोठ्या बिल्ड म्हणजे शिक्षणाची व्यवस्था केली, इंजिनियर कॉलेज केलं, या ठिकाणी जर केलं गाडीबाबाच्या नावावर तर होऊ शकतं ना. गाडीबाबा शिक्षण फार दूर तर त्या त्यांचं काही ना ती सरकारनं याच्यावर लक्ष दिलं पाहिजे. स्वच्छता अभियान गाडीबाबाच्या नावावर राबवत होतं, ते सुद्धा मोडून टाकलं.
नक्कीच आपण त्यांचे नातू त्यांच्याशी आपण चर्चा करतोय. एकंदरीत त्यांचं जे मनोगत आहे, एकंदरीत या संपूर्ण देशाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून आम्हाला सांगावंसं वाटतं की संत गाडगे महाराज सहा डिसेंबरला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मृ महापरिनिर्वाण होतो आणि लगेचच त्या पंधरा दिवसाच्या फरकाने ते आपल्याला इथून सोडून जातात.
हां, वीस डिसेंबरला वीस डिसेंबरला
खरं तर यांच्या देखील मुखामधनं जे आपल्या पुढे येते की आपलं ताट बाजूला सारा, मात्र शिक्षण घ्या, शिक्षणाला महत्त्व द्या. एकंदरीत ज्या जन्मभूमी भूमीमध्ये आहोत, मी स्वतः इथे आलेलो आहे, मात्र रस्त्याची दुरावस्था, इथल्या लोकांची व्यवस्था मात्र खूप बिकट आहे. खरं तर सरकार किंवा इथली जी जी मनोकामनाचा संपूर्ण दे देशांमध्ये गाडगे महाराजांना ओळखल्या जातं, ह्या दुर्दैवी घटना म्हणूया, कारण ज्या पद्धतीने इथे लक्ष द्यायला पाहिजे, त्या त्यांच्या ज्या संकल्पना होत्या स्वच्छतेच्या, संपूर्ण देशाला स्वच्छतेचा धडा देणारे एकमेव कर्मयोगी गाडगे महाराज होते. मात्र इथली दुर दुरावस्था बघता खरंच इथल्या सरकारचं या संत संतांची जी कर्मभूमी आहे, या कर्मजन्मभूमीतून त्यांची जी जी, जी नातवांनी ज्या पद्धतीने आपली भूमिका स्पष्ट केली, दोन हजार चोवीस संपायला आलं आहे, दो दोन हजार पंचवीस पुढे येते, मात्र जी अवस्था आहे ती व्यवस्था अजूनही तिथे. इथे यांचं म्हणणं आहे की इथे मेडिकल कॉलेजसारखे झाले पाहिजे, शिक्षण संस्था मोठ्या उभ्या, शिक्षण इथे राहिलं पाहिजे. एकंदरीत भिकाऱ्याला भीक देण्यापेक्षा भिकारी भिकारी होण्याची भीक मागण्याची वेळच येऊ नये अशी परिस्थिती निर्माण करा, असं त्यांचं एकंदरीत मत आहे.
दोन हजार सोळामध्ये इथं फडणवीस, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना इथं आले आणि त्यांनी तिथं निधी दिला अठरा कोटी रुपयाचा. त्या निधीचा चांगला उपयोग व्हावा. त्यांनी आता अधिकसुद्धा ते आता मुख्यमंत्री झालेले आहेत, त्यांनी इथं जर लक्ष लक्ष दिलं तर त्यांच्या माध्यमातून त्यांनी जर त्या मनावर जर घेतलं गाडीबाबाच्या गावात आपल्याला काही करायचं आहे तर या ठिकाणी या बिल्डिंगमध्ये ते करू शकतं, ते होऊ शकते त्यांनी मनावर घेतलं.
नक्कीच एकंदरीत आपल्याला राजकारण म्हणून करायचं नाही, मात्र यांची पोटतिडकी नक्कीच या माध्यमातून आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण पुढे आणणार आहोत. यांना इथे जे काही अठरा कोटी आता मिळाले, पुन्हा या गावामध्ये एक चांगलं माणुसकीचे धडे देणारे किंवा माणूस म्हणून जगण्याचा हा स- सगळा अ, जे शिकवण गाडगे महाराजांची आहे याला कुठेतरी वाव मिळायला पाहिजे असं यांचं एकंदरीत म्हणणं आहे. ही खंत आपण या आमच्या चॅनलच्या माध्यमातून आपण पुढे आणणार आहोत.